चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये तेवीस फेब्रुवारीला क्रिकेटमधली हाय व्होल्टेज लढत भारत पाकिस्तान यांच्यामध्ये होणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या लढतीसाठी जगभरातले क्रिकेट चाहते आयसीसी टुर्नामेंटची आतुरतेने वाट पाहत असतात. या सामन्याची चाहत्यांमध्ये मोठी क्रेज आहे. भारत आणि पाकिस्तान सामना जिंकण्यासाठी भारतीय संघ फेवरेट असल्याचं मानलं जातंय. पण भारतातील I I T बाबा अभय सिंह यांनी एक धक्कादायक भविष्यवाणी केली आहे, ज्यामुळे भारतीय चाहते चिंतेत पडले आहेत. कोण आहेत हे I I T बाबा आणि त्यांनी काय वक्तव्य केलंय जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराज येथे दर बारा वर्षांनी भरणारा महाकुंभ मेळा जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा आहे, ज्यामध्ये देशासह जगभरातील हजारो करोडो भाविक सहभागी होत असतात. तेवीस जानेवारीपासून सुरू झालेल्या यंदाच्या महाकुंभ मेळ्यातही जगभरातील भाविक सहभागी झाले होते. यामध्ये I I T मुंबईचे एरोस्पेस अभियंता अभय सिंग यांनी सुद्धा सहभाग घेतला, ज्यांनी वैज्ञानिक कारकिर्दीतून अध्यात्मामध्ये येण्याचा निर्णय घेत कारकीर्द बदलली आहे. या बाबांची एका चॅनलने घेतलेली मुलाखत सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाली होती. मूळचे हरियाणाचे असलेल्या अभय सिंग यांनी I I T मुंबईतून अभियांत्रिकीची पदवी घेतली आहे. शिक्षण सुरू असताना त्यांना तत्वज्ञानामध्ये रस निर्माण झाला आणि त्यातूनच त्यांनी प्लेटो, सॉक्रेटिस यांच्या कार्यांचा अभ्यास करायला सुरुवात केली. पुढे त्यांनी आधुनिकतेचा शोध घेऊन जीवनाचं सखोल आकलन करण्याचा प्रयत्न केला. अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अभय सिंग यांनी डिझाईनमध्ये पदव्युत्तर पदवी घेतली आणि फोटोग्राफीद्वारे त्यांनी त्यांचा छंद सुद्धा जोपासला. त्यांची शैक्षणिक आणि कलात्मक कामगिरी दमदार असूनही त्यांना जाणवलं की त्यांचं अखेर ध्येय हे अध्यात्म आहे. पण व्हायरल झाल्यानंतर सुद्धा I I T बाबांचे बरेच व्हिडिओ समोर आले आणि त्यांना मानसिक उपचाराची गरज आहे अशा प्रतिक्रिया सर्वांनीच दिल्या. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पहिल्या सामन्यातील दारुण पराभवानंतर पाकिस्तानला आणखी एक मोठा धक्का बसला. पाकिस्तानच्या सलामीवीर फखर झमान चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडला आहे. न्यूझीलंड विरुद्ध क्षेत्ररक्षण करताना फखर झमानला दुखापत झाली. त्या सामन्यामध्ये त्यांनी कशी तरी फलंदाजी केली, पण तो काही खास कामगिरी करू शकला नाही. आता हा खेळाडू संपूर्ण स्पर्धेतून बाहेर आहे. पाकिस्तानसाठी ही खूप वाईट बातमी आहे, कारण संघाला आपला पुढचा सामना भारताविरुद्ध खेळायचा आहे. दरम्यान या सामन्याची भारतासह सर्वच क्रिकेट प्रेमींना मोठी उत्सुकता आहे. एकीकडे भारतीय क्रिकेट फॅन्स खुश असताना दुसरीकडे I I T बाबा मात्र आनंदामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतात. महाकुंभामध्ये स्वतःभोवती प्रसिद्धीचं वलय निर्माण केलेले लोकप्रिय I I T बाबा यांनी या सामन्याविषयी मोठं भाष्य केलं. त्यांच्या या भविष्यवाणीने मात्र रोहित शर्मा आणि विराट कोहलीचे चाहते चांगलेच भडकले. त्यांनी भविष्यवाणी केली आहे, पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचा पराभव करेल. आता भविष्यामध्ये काय होईल ते तेवीस तारखेला आपल्याला कळणारच आहे, पण तोपर्यंत त्यांची ही व्हिडिओ क्लिप मात्र जोरदार व्हायरल होतीये आणि हा व्हिडिओ पाहून क्रिकेट फॅन्स प्रचंड संतापले आहेत. एका युट्यूब चॅनलवर बोलताना I I T N बाबा अभय सिंह म्हणाले की यावेळी आयसीसी स्पर्धेत भारत आणि पाकिस्तान यांच्यातील महान सामन्यामध्ये पाकिस्तानचा संघ विजयी होणार आहे. I I T बाबाने तर असा दावा केलाय की विराट कोहली आणि इतर खेळाडूंनी कितीही प्रयत्न केला तरी भारत जिंकू शकणार नाहीये. त्यांच्या या व्हिडिओवर क्रिकेट चाहते आपापल्या प्रतिक्रिया देत आहे आणि सोशल मीडियावर त्यांना प्रचंड ट्रोल करता आहेत. व्हिडिओमध्ये I I T बाबा म्हणाले, मी तुम्हाला आधीच सांगतो, यावेळेस भारतीय संघ जिंकणार नाही. मी जर एकदा बोललो नाही जिंकणार तर तो नाहीच जिंकणार. आता तुम्ही मोठे आहात की देव मोठा आहे? iit बाबांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच ट्रेंड होतोय. अनेकांनी या व्हिडिओजवर कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. आता बाबांच्या या भविष्यवाणीमुळे भारतीय क्रिकेट प्रेमी फारच नाराज झाले आहेत आणि त्यांना चांगलंच ट्रोल केलं जात आहे. आता ही भविष्यवाणी खरी ठरते की नाही ते पाहणं महत्वाचं ठरेल. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनल आता सबस्क्राईब करा.